हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कुळीथची हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी. त्यासाठी मी हे कुळीथ घेतले स्वच्छ करून, एक वाटीभर असतील एवढे घेतले. ते तव्यावरती व्यवस्थित भाजून घेते. कमी गॅसवरती कंटिन्यू हलवत राहायचे. जर आपण मध्येच सोडलं तर ते एक साईडकडून भाजणार पण नाही व्यवस्थित, त्यासाठी कंटिन्यू हलवत राहायचं आहे. हे कुळीथ भाजायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागतात, कारण कमी गॅसवरती भाजायला लागतात. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतले मी थंड होण्यासाठी. पूर्ण थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. जेव्हा थंड होतील तेव्हाच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. त्यानंतर मिक्सर कमी जास्त करून मग वाटायचं. एकदाच मिक्सरला नाही वाटून घ्यायचं, कारण त्याची पावडर होऊ शकते. फक्त भरडून घ्यायचे मिक्सरला. त्यानंतर एका सुपामध्ये ते पाखडून घ्यायचे, म्हणजे त्याची टरफलं निघून जातील. त्यानंतर परत मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचं पीठ बनवून घ्यायचं आणि पीठ चाळायची चाळणी असते तिने चाळून घ्यायचं व्यवस्थित. मिक्सरला लावल्यानंतर एकदम बारीक पीठ बनवून घ्यायचं, जाडसर नाही ठेवायचं. त्यानंतर उरलेलं थोडंसं जाडसर ते पण मी मिक्सरमध्ये परत फिरून घेतलं आणि ह्या पिठाचं मी बनवणार आहे पिठलं. हे पिठलं खूप छान लागतं खाण्यासाठी. त्यानंतर मी एका वाटीमध्ये जेवढं पिठलं बनवायचं आहे तेवढं पीठ काढून घेतलं. थोडंसं घेतलं तरी पिठलं भरपूर होऊन जातं, त्यासाठी मी थोडंच घेतलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, जिरं आणि मिरचीची पेस्ट करून घेतली. वाटीमध्ये जे पीठ काढलं होतं ना ते कोमट पाण्याने मिक्स करून घेतले. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. थंड पाणी वापरलं तर पिठल्याला एवढी चांगलं चव येणार नाही, त्यासाठी गरमच पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी ओतून मी पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. एकदमच जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून पाणी टाकलं ना मग गाठी होत नाही, व्यवस्थित पीठ मळलं जातं. त्यानंतर गॅसवरती कढई व्यवस्थित गरम करून घेतली. थोडंसं तेल टाकलं, मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकलं. त्यानंतर लसूण ठेचून टाकलेलं आहे मी, म्हणजे वास छान येतो पिठल्याला. लसूण व्यवस्थित परतल्यानंतर मी कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर झाकण ठेवलं, कारण स्टीलची कढई असल्यामुळे तेल भरपूर उडतं बाहेर. झाकण काढून वाटलेलं मिरचीचं वाटण टाकून घेतलं आणि झाकण ठेवून परत थोडंसं शिजू दिलं, म्हणजे तिखटपणा जाईल मिरचीचा.
हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडीशी हळद टाकून दिली. हळद टाकल्यानंतर गॅस थोडासा मी मोठा केला आणि हळदीला उकळी येऊ दिली. वाटीमध्ये जे मी कुळीथचं पीठ काढून ठेवलं होतं ना ते चांगलं हलवून मग कढईमध्ये ओतून घेतलं. पीठ ओतल्यानंतर लगेच मी गरम पाणी टाकलं, उकळून घेतलं होतं पाणी व्यवस्थित, थंड पाणी नाही टाकलेलं. मला जेवढं पिठलं बनवायचं आहे तेवढंच मी पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. कंटिन्यू पिठलं हलवतच राहायचं आहे. हे कुळीथचं पिठलं आपल्या शरीरासाठी पण खूप छान असतं, थंड असतं कुळीथ, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. मी पीठ बनवण्यापासून ते पिठलं बनवण्यापर्यंत करून दाखवली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पिठलं बनवताना थोडंसं पातळ बनवायचं, कारण थंड झालं ना ते थोडंसं घट्ट होत जातं. हे पिठलं गरम गरमच खूपच छान लागतं, भातासोबत म्हणा किंवा भाकरीसोबत म्हणा, खूप छान लागते याची चव.